मृगाने झड धरली. पाऊसमाराखाली जागाजागी पडलेले मोगली तळ झोडपून निघू लागले. गडागडांना गवती झडपा चढल्या. रामसेजचा चिवट नेक किल्लेदार अद्याप चिकाटीने घेर झुंजवीतच होता. तळकोकणावरचा औरंगचा फौजी ताण कमी झाला याच संधीचा फायदा घ्यायचा ठरविलेले राजे पडत्या पावसात येसुबाईंना निरोप आणि थोरल्या आऊंच्या व आबासाहेबांच्या समाधीचे दर्शन घेऊन महाडघाटीने राजापूरवर उतरले. 8,000चे घोडदळ होते त्यांच्या संगती. चेऊल उर्फ रेवदंड्याचे राघो विश्वनाथ, दमणचे हरी शिवदेव, दाभोळचे व्यंकाजी निमदेव यांना तातडीचे हारकोर रायगडाहूनच गेले होते. घसघसत्या पावसात तळकोकणच्या मर्दान्यांची खाशा डेऱ्यात खलबती बैठक बसली. मानकऱ्यांना मनसुबा खुला करीत राजे म्हणाले, गनीम कल्याण भिवंडीवरून उठला. आता त्याचं पाठबळ घेत उचल खाणाऱ्या फिरंग्यास धडा घेणं आहे. खुद्द आम्ही जाणार आहोत चालून रेवदंड्यावर. तुम्ही वकुबाचे ते आपापल्या ठाण्यावर सावध राहून रसदशिबंदीची प्रसंगी कुमक करण्यास सिद्ध असावं. राघो विश्वनाथ, तुम्ही रेवदंडा प्रांतीचे मुलुखाचा काही तपशील? राजांनी बेत खुला करीत राघोंना विचारले. जी, फिरंग्यांच्या कोटास दोम फरान्सिस म्हणून सालार आहे. दिमतीला तोफखाना आहे त्याच्या. पावसात लागी पडायचा नाही त्याच्या तो. बळ धरून वेळेसच घेर टाकला पाहिजे. राजांच्या मनसुब्याला राघो विश्वनाथांनी दुजोरा दिला. स्वारी रेवदंड्यावर खल घेऊन सर्वांना निरोपाचे विडे देण्यात आले. पावसाची तमा न करता कांबळी काचोळी पांघरून खबरगीर रेवदंडा दमण भागात पांगले. फिरंग्यांविरुद्ध स्वराज्याच्या फौजेच्या आघाडीची ठिणगी ऐन पाऊसकाळात पेटली. रेवदंडा हल्ल्याचे मुख्य लक्ष ठेवून कोरलाईचा किल्ला, अंजोर असा घेर धरत राजांच्या मावळी फौजा वर फिरंगणात घुसल्या. रेवदंडा पाडण्यासाठी दोरबाज धारकऱ्यांनी किल्ला तटाला पाऊसमारा अंगावर घेत शिड्या भिडविल्या. फिरंगी दोम फरान्सिसने तटावरून दगड बाण बरसवायला सुरुवात केली. खुद्द दोम हाती बंदूक घेऊन दोरबाजांवर बार टाकू लागला. पूर्वी जसा पन्हाळ्याला आबासाहेबांना घेरात कोंडत सिद्धी जौहरने घेर आवळला होता, तसाच आता दोम फरान्सिसला कोंडत राजांनी घेर आवळला. त्या खबरीने जागा झालेला पणजीचा विजरई कोंद दी अल्व्होरा मग पेचात पडला.
त्याने याकूत खानाला व हबशी खैरातला मदतीचा खलिता दर्यामार्गे सुरतला धाडला. राजे रोज घेरावर घोडाफेर टाकत होते. शिड्यांवरून कोसळलेल्या दगडबाणांनी जाया झालेल्या धारकऱ्यांना धीर देत होते. भिजत पावसाळी सांजा पाठीवर घेत परतत होते. अशाच एका सांजेला सुभेदार राघो विश्वनाथ यांच्या भेटीला डेऱ्यात आले. भिजल्या आवाजात म्हणाले, कोल्हापूर पन्हाळा प्रांत नेटानं आबादान राखून असणारे डबीर जनार्दन पंत हणमंते गेल्याची खबर आहे स्वामी. राघो विश्वनाथ आपल्या स्वामींच्या चर्येवरची घालमेल बघून पुढचे कसे बोलावे याच विचारात पडले. मन बांधून शेवटी म्हणालेच, थोरल्या स्वामींपासून मुन्शीच्या चाकरीत असलेला काझी हैदर औरंगाबादेत गनिमाला मिळालाय. बादशहानं त्याला 10,000ची बक्षिसी आणि 2,000 स्वारांची मनसबी दिले. काही सांगावे झाले तर ते कोणास? गणोजी कान्होजी पारखे झाले त्यासमयी श्रीसखींना वाटले तसेच राजांना वाटले. स्वतःच स्वतःशी बराच विचार करून त्यांनी राघोंना सांगितले, आजच रायगडी खलितास्वार पाठवा. डबीर जनार्दन पंतांचे पुत्र वासुदेव पंतास सुपूर्द करण्यास कळवा.